भाजप आमदार सुरेश धस यांच्या मुलाकडून अपघात कोठे आणि कसा घडला, चला तर मग बघूया नेमकं घडलंय काय. तर नमस्कार, मी आहे सुजित आणि आपण बघत आहोत Houde Charcha. 7 जुलै रोजी रात्री 10:30च्या सुमारास सुरेश धस यांचा मुलगा सागर धस हा मुंबईकडे जात असताना नगर मनमाड हायवेवरील जातेगाव फाटा तालुका पारनेर येथे त्याच्या MG Gloster गाडीना एका मोटरसायकलीला जोरदार धडक दिली. या अपघातात नितीन शेळके नावाच्या तरुणाला, जो व्यावसायिक होता, त्याचा मृत्यू झाला आहे, जो त्यावेळी मोटरसायकलीवरून रस्ता ओलांडत होता. पोलिसांनी दिलेल्या तक्रारीनुसार सागर धसची गाडी भरधाव वेगाने होती आणि त्याने रस्त्याच्या परिस्थितीचा विचार न करता गाडी चालवली. अपघातानंतर नितीन शेळके यांना सुपा येथील रुग्णालयात नेण्यात आलं, जिथे डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. फिर्यादी स्वप्नील शेळके यांनी तक्रारीत स्पष्टपणे सांगितलं आहे की भरधाव वेगाने आणि निष्काळजीपणा या गाडी चालवणाऱ्याचा होता. सागर धस या अपघाताला जबाबदार आहेत. सागर धस आणि सचिन कोकणे या दोघांवर सुपा पोलीस ठाण्यात मोटर अधिनियम 1988च्या कलम 184 आणि भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कलमामध्ये निष्काळजीपणामुळे मृत्यू घडवून आणणे, इतरांच्या जीवाला धोका निर्माण करणे, निष्काळजीपणे गाडी चालवणे, इतरांना इजा करणे, मालमत्तेचे नुकसान करणे, तसंच शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या अयोग्य असताना गाडी चालवणे अशा प्रकारच्या आरोपाचा समावेश आहे. महत्त्वाची बाब म्हणजे या कलमामध्ये दारू पिऊन गाडी चालवण्याचा कलम लावण्यात आलेला नाही, ज्यामुळे सागर धस प्रकरणात अधिक अडकणार नाही अशी चर्चा सुरू आहे. सागर धस यांच्यावरील जे कलमे आहेत ते जामीन पात्राचे आहेत, त्यामुळं त्यांना लगेच सोडून देण्यात आलं होतं. सुरेश धस यांनी मदतीचा दावा केला असला तरी FIR कॉपीमध्ये याचा उल्लेख केलेला नाही. सागर धस अपघातानंतर घटनास्थळाहून पळून गेला का आणि त्याला अटक केली की नाही, फक्त माहिती घेऊन सोडून दिलं असा प्रश्नचिन्ह उभा राहतं. त्याचबरोबर सुरेश धस यांनी घटनेला चुकून घडलेली घटना म्हटले असून या ड्रिंक अँड ड्राईव्हचा कोणताही विषय नसल्याचं त्यांनी स्पष्ट मत व्यक्त केलं आहे. त्यांच्या मुलाचं आणि ड्रायव्हरचं ब्लड सॅम्पल घेण्यात आलं असून पोलीस तपास करत आहेत. अपघातानंतर सागरने त्यांना फोन केला होता आणि त्यांनी त्याला घटनास्थळी थांबण्याचं सांगितलं होतं. धस यांनी नमूद केलं की या प्रकरणात अधिक स्पष्टता येणं आवश्यक आहे. विशेषतः सागर धसांनी अपघातानंतर नेमकं काय केलं आणि गाडी सागर चालवत होता की ड्रायव्हर चालवत होता अजून स्पष्ट माहिती मिळालेली नाही. मृत नितीन शेळके हे 34 वर्षीय हॉटेल व्यावसायिक होते आणि ते ahilyanagar पुणे मार्गावरील हॉटेल सह्याद्री चालवत होते. त्यांच्या निधनाने त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवणारा कर्ता पुरुष गमावला आहे. शेळके कुटुंबांना या घटनेमुळे तीव्र दुःख व्यक्त केलं जात आहे. या अपघातामुळे परिसरातील रस्त्याच्या सुरक्षतेचा मोठा प्रश्न ऐरणीवर आला आहे. धक्कादायक बाब म्हणजे ज्या ठिकाणी हा अपघात घडला त्याच ठिकाणी यापूर्वीही अनेक भीषण अपघात घडले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार या ठिकाणी जवळजवळ 20 पेक्षा जास्त निष्पाप लोकांचा जीव गेला आहे, ज्यात शेळके कुटुंबातील 4 जणांसह अनेक लोकांचा समावेश आहे. अनेक वर्षापासून या धोकादायक ठिकाणी स्पीड ब्रेकर आणि धोक्याच्या सूचना फलक लावण्याची मागणी स्थानिक नागरिक करत आहे, परंतु प्रशासनाने याकडे सातत्याने दुर्लक्ष केल्याचा आरोप केला जात आहे. आणखी किती बळी घेतल्यावर प्रशासन जागे होईल असा संतप्त सवाल शेळके कुटुंबाने विचारला आहे. या घटनेने केवळ एका कुटुंबालाच नव्हे तर संपूर्ण परिसराला हादरून सोडले आहे आणि रस्त्याच्या सुरक्षतेबाबत गंभीर प्रश्न निर्माण केला आहे. तर मित्रांनो, या प्रकरणाबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.